महाशिवरात्री निमित्त आपल्या इगतपुरी तालुका येथील सभापती तसेच सरपंच दोन आणि युवा उद्योजक वगैरे आपल्या महाशिवरात्री निमित्त निवेगाव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे सुद्धा आपल्या महाशिवरात्री कमिटीतर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
जाऊ एक पान, एक पान द्या,
तसेच आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. तसेच सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आम्ही आभारी आहोत. तसेच सकाळ रात्रीपासून ज्या आपल्या कसारा पोलीस ठाणे मान्य पोलीस निरीक्षक गावित साहेब यांच्यातर्फे त्यांची संपूर्ण कमिटी इथे येऊन आपल्याला जे संरक्षण दिलं त्यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत. तसेच पाचगाव,
पाणी आणू का मी? दोन लोटा, एक लोटा पाणी
काळेगाव, चिंचला खैरा, महाड, कुर्लोद, बोटोसी, सायबे, मोचीवाडी, वाकडपाडा, पिनस्ता, कोचाळा अशा अनेक ठिकाणाहून जे वारकरी संप्रदाय आले आणि त्यांनी आपल्या महाशिवरात्रीची तसेच आपल्या ज्या महाशिवरात्री निमित्त जे महाशिवरात्रीची शोभा वाढवण्यासाठी जे येतात, प्रत्येक वर्षी दुकानदार, छोटे उद्योजक येतात, ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करून कार्यक्रमाची शोभा वाढवतात.
जाऊ पाणी थोडं. ये योगेश, योगेश धर.
त्यानिमित्त त्यांचे सुद्धा आभार आहे. आणि कोणाला जर दुकान लावण्यासाठी काही त्रास वगैरे झाला असेल तर जागेअभावी आपण मी तुमचे सुद्धा आभारी आहे. तुम्ही सहकार्य करून.
बालाजी टीव्ही चॅनल मध्ये आपलं सरसे स्वागत आहे. आपण थेट वैतारणा या ठिकाणी पोहोचलेलो आणि आपल्या सोबत माणिकखांबचे माजी सरपंच त्यांच्या संग आपण संवाद साधणारे गावचे माजी सरपंच ते पण आपल्या सोबत आहेत. तर अर्चन भाऊ, काय सांगणार इथं आल्यानंतर गाव काय वाटतं तुम्हाला?
आज या ठिकाणी महाशिवरात्री यात्रेनिमित्त आम्ही सर्व मित्रपरिवार दर्शनासाठी आलो. आल्याच्या नंतर अतिशय प्रसन्न वाटलं, कारण का या ठिकाणी हे निसर्गरम्य वातावरण आहे, पर्यटनाला साजेसं वातावरण आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात, इथं हा वी गावचा डॅम आहे आणि या आदिवासी अतिदुर्गम भागामध्ये मी तर पर्यटन मंत्री यांना एक विनंती करल की पर्यटन वाढण्यासाठी या ठिकाणी ज्या काही सुविधा कमी पडत असतील त्या आपण या ठिकाणी दखल घेऊन आपण या ठिकाणी या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांनी सुद्धा या अतिदुर्गम भागामध्ये नाशिक जिल्ह्याच्या हद्दीवर आणि ठाणे जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती असलेलं हे देवस्थान आपण पर्यटनाच्या माध्यमातून चांगला विकास करावा अशी या ठिकाणी मी शासनाला विनंती करेन.
त्यासोबत आपल्या लाडके कार्यकर्ते समाजभूषण पुंडलिक भाऊ लंगडे हे पण आपल्या सोबत आहेत. त्यांच्या संग आपण थेट आपण संवाद साधणार आहे.
महाशिवरात्रीच्या पर्वकाळाच्या निमित्तानं आज ठाणे जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याच्या मध्यभागीमध्ये, पालघर पालघर जिल्ह्याच्या मध्यभागीमध्ये हे विहित गाव आणि आपण बघतोय, आत्ताच आमचे सरपंच हरीश भाऊ चव्हाण यांनी सांगितलं की अतिशय नयनरम्य परिसर हा खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. गेली अनेक वर्षापासून या परिसराचा म्हणजे आदिवासी बहुल भाग या ठिकाणी समजला जायचा, परंतु आज आपण पर्यटनच्या माध्यमातून बघतोय की अनेक उद्योजक या ठिकाणी आपला व्यवसाय करण्यासाठी येतात. आणि निश्चितच आत्ताच हरीश भाऊंनी सांगितलं की महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर मंदिराचं जीर्णोद्धार खऱ्या अर्थानं करण्याचं अत्यंत गरजेचं आहे की आज जर या मंदिराचा जीर्णोद्धार जर झाला तर निश्चितच संपूर्ण नाशिक जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, इकडे ठाणे जिल्हा असेल, सर्व जिल्ह्यातील भाविक या ठिकाणी येतील आणि अतिशय या परिसरामध्ये भाविक आल्यानंतर निश्चितच पर्यटन वाढेल आणि त्या पर्यटना पर्यटनाच्या माध्यमातून जो काही विकास या परिसराचा होईल निश्चितच आनंद होईल सर्व. त्या त्यानंतर या परिसरातली सर्व जे काही ग्रामस्थ गावकरी आहेत यांना सुद्धा विकासाचं एक साधन मिळेल, यांना रोजगार उपलब्ध होईल आणि त्या माध्यमातून निश्चितच आपण सर्वजण आज आमचे उपसरपंच अनिलजी भोपे या ठिकाणी उपस्थित आहेत, माणिखांब गावचे हरिचंद्र चव्हाण उप सरपंच तेही उपस्थित आहे, युवा उद्योजक आमचे मार्गदर्शक आदरणीय दशरथजी बागडे आहेत, त्याचप्रमाणे युवा उद्योजक आमचे मार्गदर्शक योगेशजी बागडे आहेत, तसेच आमचे युवा उद्योजक नंदूजी कडू आहेत. आम्ही सर्वजण आज या परिसराला त्या त्याच त्यानंतर माजी सरपंच ही या परिसरातले जे काही या ठिकाणी उपस्थित आहेत, मी आज आपण आपण सर्वजण या मंदिराचं दर्शन घेऊन निश्चितच आनंद वाटला आणि आज आम्ही अतिशय आनंदी झालेलो आहोत. आणि सर्व भाविकांना उपस्थित सर्व मान्यवरांना मी महाशिवरात्रीच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो.
शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. आज महाशिवरात्री निमित्त या वी वी गावच्या परिसरात येण्याचा भाग्य आम्हाला लाभले. आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे मी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना, भाविकांना या ठिकाणी महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. भविष्यातील सर्वांच्या मनोकामना या ठिकाणचे महादेव यांच्या चरणी आम्ही त्या मनोकामना वाहत आहोत. त्यांनी त्या सर्वांच्या पूर्ण कराव्यात हीच सदिच्छा आणि शुभेच्छा.
बालाजी टीव्ही चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, इगतपुरी तालुक्यातून माजी सरपंच हरचंद भाऊ लहाने यांनी महाशिवरात्र निमित्त व्ही गाव या ठिकाणी भेट देऊन दर्शन घेतलं. त्याचप्रमाणे विठ्ठल भाऊ लंगडे असतील, त्यांचे उद्योजक असतील आणि तुम्ही बघू शकता बालाजी टीव्ही चॅनल, सोमनाथ भगत, शहापूर, व्ही गाव.